श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. श्रीमत्कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मी आपल्यासमोर आगळा वेगळा नवीन विषय घेऊन येत आहे. माझा अतिशय उत्तम आणि आवडता विषय म्हणजे deh sanvardhan आणि विज्ञान हे मी आपल्यासमोर या ठिकाणी सादर करत आहे. कारण आपलं deh sanvardhan म्हणजे प्रतिपालन, पालनपोषण आहाराच्या माध्यमाने आपण करतो, पण याच आहाराच्या माध्यमातून आपल्याला रोग, शरीराला रोगग्रस्तता सुद्धा भोगावी लागते. मग ही लोक रोगग्रस्तता अपरिहार्यपणे आपल्याला संपूर्ण आयुष्यभर दुःखाचे चटके देत असते. मग या रोगग्रस्तेतून आपल्याला कसं सुरक्षित राहता येईल, आपलं स्वास्थ्य आपल्याला कसं स्वस्थ आणि निरोगी राखता येईल, याविषयी संपूर्ण मार्गदर्शन ज्ञात विज्ञानाच्या संदर्भासहित आणि प्राचीन आध्यात्मिक प्रबोधनासह मी आपल्यासमोर मांडणार आहे. या विषयाचे पुस्तक रूपानं प्रकाशन मी मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेमधून केलेलं आहे. ज्याला कुणाला वाचकाला या लिखित स्वरूपामध्ये प्रती, छापील स्वरूपामध्ये प्रति प्रती पाहिजे असतील त्यांनी या ठिकाणी दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधला असता त्यांना मार्गदर्शन मिळेल, त्यांना तो घरपोच उपलब्ध होईल, त्याने तो अवश्य मागवावा. प्रथम मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आपल्याच अंतर्मनाची चमत्कारिक अद्भुत शक्ती या विश्वात सृष्टीच्या निर्मिती पूर्वीपासून आहे. आंतरिक मनाच्या अद्भुत शक्तीच्या मदतीने मनुष्य केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आरोग्य देखील प्राप्त करू शकतो. हे पुस्तक आपला आत्मविश्वास खात्रीने वाढवेल. शारीरिक वेदना, मानसिक ताण आणि अपयश तुमच्यापासून दूर राहतील. मनुष्य जीवन जगताना प्रथम मुख्य आपलं ध्येय निश्चित करायला हवं आणि आयुष्यात आपल्याला नक्की काय मिळवायचं आहे याविषयी ठाम दृढ निश्चय करायला हवा. कारण ते ध्येय मनात पुन्हा पुन्हा आठवण लक्षात ठेवा, जेणेकरून आंतरिक शक्ती तुम्हाला सकारात्मक प्रतिक्रिया देऊ शकेल. मनातील नकारात्मक विचार टाकून सूर्यप्रकाशाप्रमाणे निरोगी जीवनाचा आनंद अनुभवता येतो. हे काम आज नाही तर आत्ताच सुरू करा. जो चमत्कार अनुभवा आणि प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा. शरीर पूर्णपणे शुद्ध होईपर्यंत प्रयत्न करत राहा. समाजात वावरता वावरताना काही विपरीत घडामोडी दिसून येतात. एखादी व्यक्ती दीर्घकाल निरोगी राहू शकते, परंतु दुसरी व्यक्ती कोणत्या ना कोणत्या आजाराने ग्रस्त होत असते. असं का घडतं? काही लोक निरोगी आनंदी राहतात, परंतु काही आजारी पडतात आणि हॉस्पिटलमध्ये भटकतात. नियतीच्या खेळात आपण प्यादे आहोत असं कोणाला वाटतं का? काही लोकांना असा ठाम विश्वास असतो की मागील जन्मी केलेल्या चुकाच्या कर्माचं फळ असू शकतं, जे या जन्मी आपल्याला भोगावं लागत आहे. अनेक जण वाईट व्यसने करूनही आजारी पडत नाहीत, तर काहींना व्यसन नसतानाही कोणत्या ना कोणत्या आजाराने ग्रस्त केलेले असते. असे का? या प्रश्नाचे उत्तर वाचकांना या पुस्तकात खात्रीने मिळेल. आता अंतर्मनाची चमत्कारिक शक्ती समजून घेऊया. हे पुस्तक वाचकाच्या एक गोष्ट खात्रीने लक्षात येईल की संसर्गजन्य आणि शारीरिक दोन्ही प्रकारचे आजार बरे करण्याची नैसर्गिक क्षमता अफाट असते. मन आणि श्वास यांचे सुसंचलन संबंध प्रस्थापित करून डॉक्टरकडे न जाता कर्करोगासारखे अनेक असाध्य रोग सहज बरे होऊ शकतात. शरीरास होणाऱ्या सर्व असाध्य रोगाची कारणे आणि उपचार याविषयी वैज्ञानिक आणि आध्यात्मिक ज्ञान या पुस्तकामध्ये मिळेल. शक्ती, परम ऊर्जा ज्याने शरीर शरीर निर्माण केले आणि शरीर व्यवस्थेला तात्पुरते जीवन दिले, तीच ऊर्जा चैतन्य शक्ती शरीर दीर्घकाळ निरोगी ठेवू शकते यात शंका नाही. डॉक्टर खरोखर आजार बरे करतील काय?
असे आपल्याला वाटते. परंतु डॉक्टर, वैद्य केवळ रोगाच्या दृश्य लक्षणावर उपचार करतात आणि रोगाच्या मूळ कारणावर उपचार करत नाही. डॉक्टर उपचाराने रोग मुळापासून बरा होईल याची कधीही हमी देऊ शकत नाही. रोग बरे करण्याची क्षमता आपण प्रत्यक्षात वापर करत नाही, कारण या नैसर्गिक व्यवस्थेमध्ये एवढी चमत्कारिक क्षमता असते की ते सहज या रोगांना परास्त करू शकतात. एखाद्या व्यक्तीचा सर्वात जुना असाध्य पुरातन आजारी साध्या औषधी वनस्पतीने लवकर बरा होऊ शकतो, अथवा एखाद्याचा सामान्य आजारही लवकर बरा होत नाही. सत्कृत्य करूनही दयाळू, सदाचारी आणि सद्गुणी लोकांना शरीर आणि मनाने इतके दुःख का झेलावे लागते? तर दुसरीकडे काही लोक वाईट प्रवृत्तीचे असताना आणि अनितीने वागूनही आनंदी निरोगी जीवन जगताना दिसतात. असे समाजात विपरीत दृश्य का दिसतात? याचं उत्तरही या पुस्तकामध्ये खात्रीने मिळते. आता मला हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा का झाली याविषयी जर आपल्या समोर थोडक्यात विचार मांडायचे झाले तर गेले अनेक वर्ष मी या शरीरात होणाऱ्या रोगाचा ध्यानधारणेद्वारे आणि उपलब्ध वैज्ञानिक संदर्भानुसार अभ्यास केला आहे. त्याविषयीच्या विविध प्रश्नावर मूलभूत संशोधन करण्याचा प्रयत्न केला आहे. जसे गौतम बुद्ध म्हणतात की या जगात दुःख आहे, दुःखाचे कारण आहे आणि दुःखाचे निवारण सुद्धा आहे. मात्र तसे प्रयत्न संशोधन करून उपचार करणं आवश्यक आहे. शरीरात आजार का निर्माण होतात याचा विचार मी बरीच वर्ष केला आहे. यावर अनेक वैज्ञानिक विचारवंताच्या विचाराची पडताळणीही केली आहे, पण मला काही समाधानकारक काही प्रश्नाचे वैद्यकीय शास्त्रात आता कुठेही समाधानकारक उत्तर मिळू शकले नाही. म्हणून मी आध्यात्मिक अभ्यासाच्या आधारे आणि उपलब्ध वैज्ञानिक माहितीवरून संयुक्त सुधारित मानकाच्या आधारे सर्वांगाचा सखोल गुह्य विचार केला आहे. आता मानवी शरीर रोगग्रस्त का होते यावर संशोधन करण्यात आले आहे. हे वैज्ञानिक विचार वाचकासमोर मांडण्यासाठी आणि वाचकांना या सर्वकष विचारात गुंतवून ठेवण्यासाठी मला हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा झाली आहे. त्यानंतर मी माझ्या मनात चाललेले सर्व विचार संकलित केले आणि सर्व परिच्छेद सोप्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सिद्ध प्रचलित मताचे आदरपूर्वक खंडन आणि मंडन आध्यात्मिक व वैज्ञानिक दोन्ही अंगाने केलं आहे. या पुस्तकात सखोल वैचारिक मुद्दे मांडताना अर्थार्थी किंवा वैज्ञानिक मताच्या परस्पर संबंधाला न्याय देण्यासाठी काही सोप्या शब्दांचा मला तुटवडा जरूर जाणवला. खोल वैचारिक भावना जशाच तशा कागदावर शब्दात मांडणे फार कठीण वाटले, परंतु वाचकाने हे शब्द नीट ध्यानपूर्वक अभ्यासले तर मला वाटतं त्यांना समजायला काहीच हरकत नाही. मला जे सांगायचे त्याचा स्पष्ट अर्थ समजणे अवघड नाही. या पुस्तकात मी वैज्ञानिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही पुराव्यासह काही नवीन मत मांडण्याचा प्रयत्न सुद्धा केला आहे. याचाही विचार विज्ञ वाचकाने गांभीर्याने करावा. शारीरिक आरोग्याच्या समस्या जाणून घेण्यासाठी हे पुस्तक निश्चित मदत करेल. हे पुस्तक वाचकाला शरीर सुदृढ आणि तंदुरुस्त ठेवून दुःख, वेदना, त्रास आणि निराशेच्या गर्तेतून बाहेर काढ पडण्यास मदत करेल, यात संदेह नाही. यामध्ये दिलेली शास्त्रीय कारणे आणि प्राणायाम तंत्राचा योग्य वापर करून प्रत्येकजण आपले शरीर निरोगी ठेवू शकतो आणि नैसर्गिक स्वातंत्र्याच्या मदतीने आपले आयुष्य वाढवण्यात यशस्वी होऊ शकतो. हे पुस्तक वाचकाला स्वतःचे शरीर दीर्घकाळ निरोगी ठेवण्यासाठी योग्य मार्गदर्शन करेल. आपले शरीर मजबूत आणि निरोगी ठेवून आपण सर्व आरोग्य समस्यापासून मुक्त होऊ शकता. त्यासाठी अंतर्ज्ञानासोबत तांत्रिक कौशल्यही ध्यानात येतील. शारीरिक व्याधीपासून मुक्त असेल तर मनुष्य नेहमी आनंदी आणि शांत जीवन जगू शकतो.
परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर दैवी शक्तीला प्रार्थना करणे हे स्वभावतः घडणारी क्रिया समाजामध्ये घडताना दिसते. शरीर रोगग्रस्त झाल्याने अनेक डॉक्टरांचे उपचार करून थकतात, तेव्हा काही लोक नवस आणि दैवी शक्तीची प्रार्थना करतात. तुम्हाला आठवत असेल, लहानपणापासून मंदिरात गेल्यावर सर्वप्रथम देवाला नमस्कार करतात, आपण प्रार्थना करतो, हे देवा, मला आणि माझ्या कुटुंबातील व्यक्तीचे आरोग्य चांगले असावे, घरात सुख आणि शांती, संपत्ती, मानसिक समाधान कायम नांदू दे. अशा आशयाचा विचार आपण भगवंताला सांगत असतो. अनेक लोक अशा अंधश्रद्धेच्या आहारी जातात खरे, पण त्यापेक्षा बाह्य मन जर भावनिक ध्यानाद्वारे आतील मनाशी संपर्क साधत असेल आणि मन आरोग्याच्या उपायामध्ये मग्न असेल तर तेच मन शरीराला रोगाशी लढण्याची शक्ती देतं. या पुस्तकात रोग निवारणासाठी मनाचा वापर कसा आणि का करायचा याचं उत्तरही तुम्हाला मिळेल आणि शरीर रोगमुक्त ठेवण्याचे उद्दिष्ट साध्य करा करता येईल. तुमचे शरीर निरोगी राहिल्यास तुमचा व्यवसाय चांगला चालेल, तुमचं उत्पन्न वाढेल, घरामध्ये समृद्धी येईल आणि कौटुंबिक समस्या दूर होतील. म्हणून माणसाने आजपासूनच निरोगी जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वास्तविक हा मनुष्य देह या प्रकृतीमध्ये प्राप्त होणं, मनुष्य जन्म किती दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे, याविषयी या चौऱ्याऐंशी लक्ष योनी प्रकारात सूक्ष्म आत्म्याला मानवी रूपात जन्म घेण्याची संधी मिळणं खूप कठीण असतं. हेच विचार एका सुभाषितामध्ये फार सखोलपणे मांडलेले आहे.
मनुष्यवरवंशजन्मविभवो दीर्घायुरारोग्यता सन्मित्र सुसतसति प्रियतमा भक्तिश्च नारायणे विधात्वं सुजनत्वं इंद्रियजयसत्पात्र्यदाने रतिः ते पुण्येन विना त्रयोदश गुणाः संसारिणां दुर्लभाः.
हो, काकताली न्यायाने माणूस म्हणून जन्म घेण्याची संधी मिळाली खरी, पण बाह्य परिस्थिती जन्माने सहज प्राप्त होत नाही. काही सहवासातून तर काही मेंदूच्या विकासातून द्वारे विकसित करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. पाच परिस्थिती आहेत या तात्पुरत्या स्वरूपामध्ये साध्य होतात.
यामध्ये मानव जन्म मिळणं हा तात्पुरता आहे, ही एक संधी आहे. तोच मानव जन्म महान वंशामध्ये मिळणं हे त्यापेक्षा दुर्लभ आहे. तेच हाच मनुष्य जन्म वैभवशाली कुटुंबात मिळणं आणि याच देहाला दीर्घायुष्य किंवा शरीर स्वास्थ्य लाभणं हे फारच दुर्मिळ असल्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. याशिवाय कौटुंबिक संघसहवासाचे चार पैलू आहेत. त्यामध्ये चांगला मित्र मिळाला पाहिजे, संगत मिळायला पाहिजे चांगली, पोटी संतान चांगला मुलगा मुलगी हे जन्माला आले पाहिजेत, संतुष्ट आणि प्रिय पत्नी आपल्या जीवनामध्ये अर्धांगिनी म्हणून प्राप्त व्हायला पाहिजे आणि संपूर्ण कुटुंबामध्ये नारायणाची भक्ती करण्याचा उत्साह, सत्संग, सहवास मिळणे खूप कठीण काम आहे. वृत्ती आणि बुद्धिमत्तेच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा चतुरंग प्रयत्न करावे लागतात, कारण हे बुद्धीच्या विकासाने घडणारी गोष्ट असल्यामुळं यासाठी प्रयत्न करावे लागतात. यामध्ये पांडित्यपणा, साधेपणा, चांगुलपणा, इंद्रियावर नियंत्रण, चांगल्या कर्म करण्याची इच्छा, मनीषा या गोष्टी प्रयत्नांनी मिळतात. अशा तेरा सद्गुणाचा लाभ प्रापंचिक व्यक्तीला होणं खरोखर दुर्मिळ गोष्ट आहे. मानवी जीव जीवन जगणं कठीण आहे. निसर्गाचा खेळ न कळल्याने आनंद मिळत नाही. प्रकृती नियोजन विचारात न घेतल्याने अतिखाणे आणि झोपेचे अतिप्रमाण यामुळे शरीर प्रकृती व्यवस्थापन नीट होत नाही आणि शरीरात रोग निर्माण होऊन जीवनातील आनंद नष्ट होतो. सुभाषितात सर्वोत्तम जन्म घेऊनही प्रकृती प्रभावात पशुवत जीवन जगणाऱ्या श्रेष्ठ मानवाचा विचार केला आहे. नाहीतर मनुष्य सुद्धा एक प्राणी आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भूत जसे जन्म घेतात तसाच एक प्राणी मात्र आहे. कृत्रिम प्रयत्नांनी जीवन अस्थिर करून मनुष्य दुःखाच्या दलदलीत अडकतो. परिणामी अनिवार्य नरकमय जीवन जगावे लागते.
आता या पुस्तकाची खास विशेष बाब काय आहे? पुस्तकाची खास बाब म्हणजे कोणीही व्यावहारिक दैनिक जीवनात त्याचा वापर करू शकते. यामध्ये जे विशेष ज्ञान मिळेल, शरीर निरोगी ठेवण्याचे मुख्य सूत्र आणि तंत्र समजेल, तर ज्याला आपण भाग्य समजतो ते हातात येऊ शकते. ती सुविधाही प्रकृतीने आपल्याला दिली आहे, परंतु माहितीच्या अभावाने त्याची जाणीव होत नाही. ज्ञानाचा योग्य वापर करून शरीर आरोग्य स्वस्थ राहू शकते. केवळ देवाची प्रार्थना, उपवास करून हे शरीर स्वस्थ निरोगी राहणार नाही. त्यासाठी निसर्गाने दिलेल्या स्वातंत्र्याचा सदुपयोग केला तर आपण निरोगी जीवनाचे शिल्पकार बनू शकतो. पुस्तक वाचल्यावर त्याचे गुह्य कारण खात्रीने समजेल. पुस्तकात तुम्हाला हेही वाचायला मिळेल की कितीही आंधळ्या श्रद्धेने देवासमोर नवस केला तरी आज्ञानिक कृत्यामुळे शरीर निरोगी राहू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीला जीवनात आरोग्य, आनंद, शांती, सुरक्षितता, मानसिक आणि आर्थिक स्थैर्य हवे असते, परंतु ते सहज मिळेल असं नाही. मिळालेल्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून आपल्या भावना आणि विचारांना योग्य दिशा दिल्यास मनावरील कृत्रिम ताण कमी होतो, हृदय फुफ्फुसावरील ताणही कमी होऊ शकतो. हे वाचकांना सहज समजेल, परंतु खरी अडचण आहे की नको त्या विचाराचे चक्र थांबवून मेंदूचे कार्य व्यवस्थित चालण्यासाठी कोणते तांत्रिक प्रयत्न करावेत हे सत्य सर्वांना ठाऊक नाही. कारण मन आनंदाच्या अभिलाषेने चंचल असते. अशा समस्या उद्भवतात तेव्हा त्या सोडवण्यासाठी काय करावे जर हे माहीत नसेल तर तुमचे मन निराश होते आणि पराभूत झाल्याची भावना प्रभावी होते. आयुष्य सर्वदा निरोगी असावे ही प्रत्येकाची इच्छा असते, पण त्यासाठी शरीरांतर्गत कार्य कसे चालते हे जाणून घेणे आवश्यक आहे. जर हे गुप्त ज्ञान सहज मिळाले तर शरीर शरीर निरोगी होऊ शकते आणि सर्व इच्छा पूर्ण राहू शकतो.
पुस्तकात सुचवलेल्या उपायांची अंमलबजावणी करून मनुष्य पूर्ण रोगमुक्त होऊ शकतो.
थोडक्यात माझ्या वाचकाकडे एवढ्याच अपेक्षा आहेत. प्रत्येक वाचकाने या पुस्तकात दिलेली कारणे नीट समजून घ्यावीत आणि त्याचा नियमित अनुकरण करावं. त्याचे उचित परिणाम नक्कीच दिसून येतील. त्यामुळे वाचकाचे आरोग्य सुदृढ होईल आणि त्याला आयुष्यात उपलब्ध भौतिक सुविधांचा दीर्घकाळ लाभ घेता येईल. परिणामी आयुष्यभर आनंदी राहता येईल असा माझा विश्वास आहे. वाचकाने आपले अभिप्राय, श्रोत्याने आपले अभिप्राय लेखकांना नक्कीच कळवावे.
आजच्या या भागाचं निरूपण, स्पष्टीकरण आपल्याला जर आवडलं असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवीन क्लिपचं किंवा नवीन प्रक्षेपणाचं नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा अवश्य दाबावा. वाटल्यास कॉमेंट्समध्ये सुद्धा आपल्या कॉमेंट्स नोंदवू शकता. काही शंका असतील तर त्याही आपण कॉमेंट्समध्ये सांगू शकता, जेणेकरून मला त्या शंकाचं निरसन आणि आपल्याला त्याचं स्पष्टीकरण देता येईल. त्यामुळं मी आपल्याला विनंती करत आहे, यामुळं आजचा भाग आपण इथंच थांबू. धन्यवाद.